जाधव सुद्धा इकडे मॅच बघायला. काय जिंकल ना बा जाधव? हा.
काय काय सांगायचं आता, एक नंबर फिल्डरचा चेहरा भोळा, लपडी 16, तरी अजून पोरीचा नंबर करीतो गोळा.
So hey guys, new episode, welcome to my blog. So guys, सुबह के बज रहे 10 और देख रहे यहाँ पे मावली नाक में बोट भरते हैं, यहाँ पे जाधव सर. माय संपली आखी पाहिजे. त्याला मारू, आणला मारू आता आपण. बर. त्याला मारू आपण. तो पण
तो आण माहिती आणि रिक्षा जायत होता तो यो.
हो.
यो मला घेऊन जायत होता.
हो, मार त्याला, मार.
जायत होता.
तुझ्या गावात बाब. हा बघा वाघ मारे. ह्यो आता माझं म्हणजे एवढा जीव बसला ना त्याचा माझ्यावर, त्याला मी खायला प्यायला जास्त घालत नाही. मग तो नसतो जेव्हा खायला घालतो तेव्हा तो चुकीच्या टायमाला येतो, पण आज त्याला देतो थोडासा जेवण बिवण, कारण का बाई माणूस एवढा जीव नाही लावतो तेवढा कुत्रा लावतो. माझ्या कधी गर्लफ्रेंडने पण जीव नसं लावला माझ्या. पहिले होते ते गेली ती पळून, ती वेगळी गोष्ट आहे. तुम सुबह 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 को टीवी देखने का, गेम ही खेलने का काम करते हो क्या? गाईस, पाहू शकता दक्ष इकडं कुटाराम आणि इकडं जाधव साहेब आणि इथे लावलेत आपले सर्वदोषीचे ब्लॉग. मस्त आहे की. काही काही दिवसांनी आपले पण असे ब्लॉग येतील. सो थोडासा लोकेशन चेंज करू आपण. आणि इथं गॉगल मी चालला आता. गाईज, चला मस्त की जाऊन येतो हॉस्पिटलमधून जाऊन. मी आणि समीर सोबत चाललंय दोघं एकसाथ. बाबा इथं मस्त आहे की, मस्त आहे की कूल, म्हणजे सायलेंट बसलेत पद्धतशीर नेचर एरिया बघून. समोर पेरू झाड बघतात बाबा. भाईनी पतंग उडायचा फुल प्रयत्न करते, पण पतंग उडतच नाही. कुठे गेली पतंग तुझी? हो, थोडासा फक्त असा बघ, उडवली ना थोडीशी वरती, थोडा असा फक्त असं असं पुश करायचा नॉर्मल. हां, मग बरोबर. हे बघा ही पतंग आहे. रील रील घ्यायचा, रील रील मजबूत असतो ना, रीलच.
सो मित्रांनो, मी आता आलो, इव्हनिंगचे वाजले 7. आज जास्त ब्लॉग काढायला नाही जमलं because मी बाहेर होतो. सो आज काही जास्त मोठा ब्लॉग होणार ना, छोटासा ब्लॉग करू. चला, वाड्यावर जाऊ. जादू चाना बघा काय घेऊन आलाय. अरे चाल ना, स्लिप करत जायचं आहे का? असं का चालतंय नॉर्मल?
रस्ता आहे का चांगला?
जा. सो गाइस, हमारे मोहल्ले में आज है शादी. शादी. सो अभी रेडी होके निकल लेंगे थोड़े टाइम में, शर्ट चेंज करके. बारक्या पण इथं बघा. बारक्या, चल लग्नाला. कपडे नाही घालत का? बारक्या, कपडे नाही घालत का नवीन? बारक्या चालला बाई, बारक्या चालला लग्नाला. तू नाही येत काय? सो गाईज, मी आलो शेतावर, काम आहे. नंतर जाईल लग्नाला इव्हनिंगला थोडा टायमाने. परत बघू शकता, या आपल्या म्हशी आहेत, तिकडे दोन बैल आहेत. महिंद्रा 45475 D.
DL.
Yes, danger फटका परत. आता काय सांगायचं, आता एक नंबर. फिल्डरचा चेहरा भोळा, लपडी सोळा, तरी अजून पोरीचा नंबर करीतो गोळा. बॉल मात्र ढेंग पटीत पुळपुळीत.
डेंजर आहे कंटेंट.
चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळालं. अशा तीन धावा धावफलकावरती आहेत. हे दोन चेंडू झाले गेलेत. फलकावरती आहेत. हे दोन चेंडू झाले गेलेत.
याला
बाटो बाय बाटो, तिकीट बाटो, लाई लाईचं बाटो, बारी बारीचं बाटो, सभी को बाटो, किसी को पण टाटो, पण मजबूत आरडो.
कॉमेंट.
अपील जोरात होती, पंचांनी अपील मात्र फेटाळले. तीन धावा केशरी. यस. करे फिर विश्वास करे थर्ड अंपायर. या आता ऑन ड्युटी 24 तास. 24 तास नाही, आपण अर्धा 8च तास, पण मजबूत तास. तिसऱ्या पंचांची मागणी घेतली आहे.
कसला हिट केला का आता?
पाहिलं जाईल, चेक केलं जाईल.
सो मित्रांनो, आमच्या काकाने टाकले मॅच.
मात्र या स्वराज्य देतोय किंवा आशीर्वाद देतोय, खऱ्या अर्थाने मोठी गोष्ट आहे.
बघायला आलो. मी आलाय, कनिष आलाय, आबी आलाय, सोनू सरपंच, त्या पप्पांनी मॅच टाकले. चला, वाशिवली टीमला पॅक केले काकांनी. तर ऑल the best team Vashivali. आणि पाहिजे मॅच.
तयार.
आपलेच गाववाले आहेत वाशिवली, बाबा आपला जाधव सुद्धा इकडे मॅच बघायला. काय जिंकल ना बा जाधव?
स्टाईल.
हा?
मात्र काय आहे का गड्या?
सो आम्ही वाशिवली टीमला करतो सपोर्ट.
आकाश इथे पुन्हा एकदा स्ट्राईक एंड होते. आकाशला थांबवणं तितकं सोपं नाही.
म्हणजे आमच्या भावाचं म्हणजे गावच्या बाजूला गाव.
बक्षीस जेवढे षटकार मारा, प्रत्येक आनंद भाऊ यांच्याकडून 500 रुपयाची बक्षीस आणि या सामन्याचा
मारलेली आपली, काय टेन्शन नाही. परत एकदा आपण टाकू. क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काय कोण जिंकल कोण हारेल काय सांगू शकत नाही.
चोरगेला.
काय टेन्शन नाही.
विचारतो.
जाधव, कनिष, आपला बाबू आलेला, सगळे आलेले, सरपंच आलेला. तर आम्ही निराश होऊन चाललो घरी.
तर अभिनंदन अभि.
आज झोप नाही ना चांगली. आपली इथं बैल आहेत, इथं म्हशी आहेत, इथं बैल आहेत, हे कुत्री आहेत. For watching, bye bye.